अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊली म्हणतात, बाळा खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच तुझ्या समोर हा दिव्य पवित्र चमत्कारिक संदेश आला आहे. तेव्हा बाळा, स्वामी माऊली आज्ञा समज आणि हा संदेश शांत मनाने, एकाग्र मनाने शेवटपर्यंत ऐक. कारण बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण होईल. म्हणूनच हा संदेश दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐक. कारण बाळा, हा संदेश तुझे जीवन बदलण्यासाठीच तुझ्यासमोर आला आहे. तुझ्या जीवनात आता अद्भुत चमत्कार घडवण्यासाठीच स्वामी माऊलींनी या संदेशाचे नियोजन केले आहे असे समज. तुझी शत्रुपीडा संपुष्टात आणण्यासाठी तुझ्या पाठीमागील ते सर्व काही दुःख, यातना सर्व काही संपुष्टात आणण्यासाठीच या दिव्य संदेशाचे नियोजन आहे असे समज. तेव्हा बाळा, शेवटपर्यंत ऐक. कारण आजपर्यंत ज्या काही दुःखाचा सामना केला आहेस, खूप मोठ्या संघर्षातून आजपर्यंत गेला आहेस, या सर्वांमधून स्वामी माऊली तुला अलगद बाहेर काढण्यासाठीच या संदेशामार्फत तुझ्यासमोर आले आहे. तेव्हा बाळा, शेवटपर्यंत मन शांत ठेवून तुला जर काही संकेत हवे असतील, तुझे जीवन शांततेत जावे असे वाटत असेल तर बाळा, हा संदेश तुझ्यासाठीच योग्य आहे. तेव्हा संधी दौडू नको. जे काही तुझ्यासमोर आले आहे त्याचा आनंदाने स्वीकार कर. मग तो दिव्य संदेश असेल, खूप मोठे मार्गदर्शन असेल किंवा तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या मार्गात येणारी खूप मोठी आनंदाची बातमी असेल. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तुझ्या घरामध्ये आता मंगलमय वातावरण निर्माण होणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या घरात तुझ्या कानावरती याच फोनवरून पडणार आहे. तेव्हा बाळा, तयार आहेस? आजपर्यंत जे काही सहन केले आहेस, जो काही तुझ्या मनाचा गोंधळ उडाला आहे, तुझ्या मनामध्ये खूप काही प्रश्न आहेत, पण याच प्रश्नांची उत्तरे तुला या संदेशामध्येच मिळणार आहेत. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. शेवटपर्यंत जर हा संदेश ऐकशील तरच तुझ्या मनाचा गोंधळ कमी होईल.
बाळा, तुला मदत करण्यासाठीच स्वामी माऊलींनी हे नियोजन केले आहे. ब्रह्मांडाची शक्ती स्वामी माऊली निरंतर तुझ्या पाठीशी उभी आहे. स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद, प्रेम सदैव तुझ्या पाठीशी तुझे रक्षण करणार आहे. बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या खूप काही इच्छा पूर्ण करणारा हा दिव्य संदेश जर तुझ्या समोर आला आहे तर स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समज. स्वामी भक्तांनो, तुम्हीही स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समजत असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी खूप भाग्यशाली बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला एक लाईक, सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील, तुमच्या मनातील संपूर्ण इच्छा पूर्ण होईल. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आता वाट कशाची पाहत आहेस? जर आता संघर्षातून बाहेर पडला आहेस, अंधारातून तुझी प्रकाशाकडे जर वाटचाल सुरू झाली आहे तर बाळा आता खचणे थांबव, माघार घेणे थांबव आणि सर्व मनातील नकारात्मक विचार या क्षणापासून सोडून दे. आता तुला जे काही प्राप्त करायचे आहे सर्व काही स्वामी माऊलींच्या कृपेने अशक्य ते शक्य तुझ्या जीवनात घडणारच. हा बाळा विश्वास ढळू देऊ नको. बाळा, तुझा विश्वास खंबीर असेल, तुझा आत्मविश्वास डळमळीत नसेल, तुझ्या मनामध्ये संयम असेल तर बाळा तुझ्यासाठी काहीही अशक्य नाही. स्वामी माऊली म्हणतात, जर तुमच्या मनामध्ये शांतता असेल तर बाळा शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेले खूप सुंदर उत्तर आहे आणि संयम हे प्रत्येक परिस्थितीला दिलेले प्रत्युत्तर आहे. आपली सावली निर्माण करायची असेल तर तुमची ऊन झेलायची तयारी असली पाहिजे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा थोडं स्वतःसाठी जगा, खूप झालं सगळ्यांचा विचार करून, आता फक्त तुझा विचार कर. स्वतःला घडव, स्वतःला वेळ दे, स्वतःला जे काही प्राप्त करायचे आहे त्यामध्ये सर्वस्व झोकून दे आणि त्यामध्ये यश मिळत नाही तोपर्यंत माघार घेऊ नको. बाळा, संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ स्वामी माऊलींचे जर तुझ्यासोबत मार्गदर्शन असेल, कोणी तुला ह्या मार्गावरून काहीतरी सांगण्यासाठी येत असेल तर बाळा तुझ्यासाठी सर्व काही मार्ग सोपे होऊन जातील. तुला जे हवे आहे ते मार्ग नक्की सापडतील. कारण बाळा तू आमची निरपेक्ष भक्ती करत आहेस. तुझ्या मुखामध्ये जर स्वामी माऊलींचे निरपेक्ष निरंतर नामस्मरण आहे तर बाळा तुला कोणालाही घाबरण्याची गरज नाही, खचण्याची गरज नाही, कोणासमोरही लाचार होऊन जगण्याची गरज नाही. स्वामी माऊली म्हणतात, कोणी माझं वाईट करतोय हे त्याचे कर्म आहे, पण मी कोणाचे वाईट करणार नाही हे निरंतर लक्षात ठेवा आणि याच मार्गावरती चाला. जर तुमचे कोणी वाईट करत असेल तर बाळा तुम्ही तुमचा चांगला धर्म स्वभाव कधीही सोडू नका, कारण जो वाईट करेल ते त्याचे कर्म असेल, ते त्याचे कर्म त्याच्यासमोर आल्याशिवाय राहणार नाही. कर्माचं तत्व फार वेगळे असते. स्वामी माऊली म्हणतात, म्हणूनच बाळा निरंतर आम्ही सांगत असतो, कर्म करताना विचार करत जा, कारण कोणाचा आशीर्वाद वाया जातो ना कोणी दिलेला तळतळाट. हातात येणारा पैसा वाढला म्हणून माणसाच्या सुखामध्ये वाढ होत नाही. जर त्याच्या अहंकारात वाढ होते तर त्याला काहीही कुठलेही सुख प्राप्त होत नाही. म्हणूनच जर तुम्ही मनाने श्रीमंत असाल, पैशाने श्रीमंत झालात तरीही मनामध्ये कधीही अहंकाराला थारा देऊ नका. तुमचे पाय निरंतर जमिनीवर ठेवा आणि मग पहा, ही श्रीमंती तुम्हाला या समाजामध्ये खूप उंच नेल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा जगणं खूप सुंदर आहे, फक्त तुमचा जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन चांगला असायला हवा. तुमचे विचार चांगले असायला हवेत, तुमचे मन चांगले असायला हवे. मग तुमच्यासमोर सर्वत्र तुमच्यासमोर सर्व काही तुम्हाला सुंदर दिसणार. ही सृष्टी तुम्ही जशी पाहाल तशी तुमच्या दृष्टीस पडत राहणार. स्वामी माऊली म्हणतात, बाळा आता सर्व काही नकारात्मक विचार सोडून दे. आता मनासारखे जगण्यास सुरुवात कर. तुझ्या जे काही मनामध्ये आहे, जे काही स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात कर. प्रयत्नांती परमेश्वर आहे हे कधीही विसरू नको. स्वामी माऊली म्हणतात, जे काही गोष्टी हातातून निसटून गेल्या आहेत त्याचा विचार करत राहू नका, पण जे काही प्राप्त करायचे आहे त्यासाठी प्रयत्नही थांबवू नका, कारण बाळा जीवन कोणासाठीही थांबत नाही. म्हणूनच तुमच्या हातामध्ये आता जर योग्य वेळ असेल, काहीतरी प्राप्त करण्याची संधी असेल तर हा वेळ दौडू नका, वाया घालवू नका, कारण जे काही प्राप्त करायचे आहे ते आताच करायचे आहे. प्रयत्न केल्याशिवाय पुढे जाऊन मनासारखे यश मिळणार नाही. म्हणूनच मनातील सर्व चिंता, भय, सर्वत्र टेन्शन माझ्या चरणी सोड आणि निरंतर प्रयत्न कर. स्वामी माऊली म्हणतात, आयुष्यात आलेल्या एका दुःखामुळे आपण जर हताश होऊन बसत असाल तर बाळा पुढे आयुष्यात येणारी सुखे तुमच्यावर रुसून जातील. म्हणूनच तुमच्या आयुष्यातून काही निघून जाण्याआधी आनंदाने सर्व गोष्टींचा स्वीकार करण्यास शिका, कारण एकदा हातातून निसटलेले परत मिळणे अशक्य असते. मग ती संधी असेल, एखादं स्वप्न असेल, एखादी खूप मोठी तुमच्यासाठी आलेली संधी असेल, फक्त ती योग्य वेळी ओळखायला शिका आणि त्या संधीचे सोने करायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा शत्रुपीडा नष्ट होईल, फक्त तुम्ही शांत राहा.
ज्या शत्रूंनी तुमच्या वाटेत काटे पेरले आहेत, तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न केला आहे, पण बाळा, वेळ सर्वांवरती येते. ज्याचे जसे कर्म असेल त्याला ते हितेच भोगावे लागणार आहे, हे ते विसरले असतील. कारण तुझ्या पाठीशी स्वामी माऊलींची शक्ती आहे, स्वामी माऊलींचे तुझ्या पाठीशी कृपादृष्टी आहे, हे तुझ्या शत्रूंना माहीत नाही. पण बाळा, तू फक्त शांत राहा, कारण भक्तीचं खरं फळ स्वामींच्या चरणी जेव्हा तुम्ही मन एकाग्र करता तेव्हा प्रत्येक वेदना आशीर्वादित परिवर्तित होते. श्रद्धेच्या मार्गावर चालताना अडथळे येतीलच, पण स्वामी माऊलींचे नाम निरंतर तुमच्या मुखात आहे ना, तर तुमचे सर्व मार्ग सुखकर होणार आहेत. बाळा, हा विश्वास कधीही आमच्यावरचा ढळू देऊ नको. स्वामी माऊलींवर विश्वास ठेवणारा कधीही हरत नाही, कोणासमोरही डगमगत नाही, लाचार होत नाही आणि कोणासमोरही अश्रू ढाळत नाही, कारण ही स्वामी माऊलींचे सुरक्षा कवच निरंतर तुझ्या सोबत असते. स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद तुझ्यासाठीच आहेत. बाळा, या जगातील प्रत्येक सुख क्षणभंगूर असते, पण स्वामी माऊलींच्या नामस्मरणात मिळणारा आनंद चिरंतर असतो, तो कधीही न संपणारा असतो. स्वामी माऊलींचे स्मरण म्हणजे आपल्या आत्म्याला मिळालेले औषध आहे, जे दुःख हरवून शांतीचे वरदान देते. जेव्हा तुमचे मन दुःखी होते, निराश होते, तेव्हा तेव्हा तुम्ही माझे नामस्मरण करत राहा. बाळा, तुझ्या नामस्मरणाचा प्रत्येक उच्चारलेला शब्द तुझ्या मनाला सुख, शांती, समाधान देऊन जाणार आहे. याचा अनुभव घेऊन तर बघ. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, माऊलींच्या आशीर्वादाशिवाय या जगामध्ये काहीही अश अशक्य नाही, कारण तेच आपल्याला योग्य मार्ग दाखवत असतात. स्वामी माऊलींचे दर्शन हे फक्त डोळ्यांनी नव्हे तर अंतकरणाने घ्या. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही स्वामी माऊलींचे दर्शन अंतकरणाने घ्यायचे आहे तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मला तुमचे दर्शन हवे आहे अशी कमेंट करा आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, प्रत्येक वेळी जेव्हा तुमचे मन अशांत असते तेव्हा तुम्ही नामात राहा, शांततेचे घर सापडेल. स्वामी माऊलींच्या विचाराने भरलेले जीवन म्हणजे निश्चिंततेचा झरा आहे, तो सतत वाहत राहू द्या. जो माझ्यावरती संपूर्ण विश्वास टाकतो त्याचे आयुष्य नेहमी प्रकाशमान होते. स्वामी माऊलींच्या उपदेशाने जीवनाला नवीन दिशा आणि अर्थ प्राप्त होतो. म्हणूनच कधीही नामस्मरणामध्ये स्वामी भक्तांनो खंड पडू देऊ नका. कितीही आपल्या आयुष्यामध्ये मोठ्या अडचणी असो, दुःख असो, कितीही शत्रू पीडा असो, पण आपल्या स्वामी माऊलींची भक्ती करणे कधीही थांबवू नका, कारण स्वामी माऊलीच आपल्याला सर्व संकटांमधून तारणार आहेत. हाच विश्वास ठेवून निशंक मनाने प्रत्येक पाऊल पुढे टाकत राहा आणि मग पहा, तुमच्यासाठी अशक्य ते शक्य सर्व काही माऊली घडवणार आहेत. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, ज्या भक्तांच्या अंतकरणात शांतीचं व्रत घालून जातं, स्वामी समर्थांच्या आश्रयात गेलं की प्रत्येक दुःखाचं रूपांतर आनंदात होणारच. जिथे श्रद्धा आहे तिथे स्वामी माऊली नेहमी उपस्थित असतात. संकटांच्या काळात स्वामी माऊलींचे नामच तुम्हाला सर्वात मोठा आधार असतो, हे कधीही विसरू नका. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही संकटात असता, दुःखात असता, दुःखाचे डोंगर तुमच्या समोर उभे असतात, सर्व मार्ग बंद असतात, तेव्हा ही एकच शक्ती तुम्हाला या सर्वांमधून तारून नेत असते. बाळा, याचे विस्मरण कधीही होऊ देऊ नका, कारण भक्ती आणि सेवा हाच स्वामी समर्थांचा खरा संदेश आहे. स्वामी भक्तांनो, हे कधीही विसरू नका. स्वामी माऊलींचे नामस्मरण म्हणजे आपल्या आत्मशक्तीचा सर्वोत्तम मार्ग आहे. विश्वास ठेवा, स्वामी माऊली निरंतर आपल्या सोबत आहेत. स्वामी माऊलींचे दिव्य आशीर्वाद आपल्यासाठीच आहेत. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हाच विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी तुझेच प्रिय बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. जेव्हा जेव्हा तुमच्या समोर संकटे येतात, स्वामी माऊली म्हणतात गरज असते धैर्याने, संयमाने प्रत्येक संकटांचा सामना करण्याची, ना की घाबरून अश्रू ढाळून माघार घेण्याची, खचून जाण्याची. कारण हीच खरी तुमची परीक्षा असते. जो या परीक्षेमध्ये तारून नेतो त्याला आमच्या कृपाशीर्वाद प्राप्त होतात. तो कधीही त्याच्या जीवनामध्ये हार मानत नाही. मग संकटे कितीही मोठी असो, सर्व संकटांचा सामना तो जिद्दीने करत असतो. स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी माऊलींचा दिव्य आणि चमत्कारिक मंत्र शांत मनाने शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, जो कोणी स्वामीप्रिय बाळ हा मंत्र ऐकेल त्याच्या जीवनातील सर्व काही शत्रुपीडा, आर्थिक चिंता मिटणार आहे. महालक्ष्मीचे कृपाशीर्वाद त्याला प्राप्त होणार आहेत. तेव्हा आज या शुभ दिवशी हा मंत्र दुर्लक्ष करू नका. शांत मनाने शेवटपर्यंत ऐका. ओम स्वामी समर्थाय महामंत्र राजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्र राजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्र राजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्र राजाय नमः.
ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः.
ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः.
ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः. ओम स्वामी समर्थाय महामंत्रराजाय नमः.